Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर चालू घडामोडीशी संबंधित एक सिरीज घेऊन आलो आहे आणि त्यामध्ये आता सध्या आपण प्रमुख नेमणुका बघत होतो. पार्ट 1 आपण कंप्लीट केलं आहे. आता पार्ट 2मध्ये आपण उरलेल्या ज्या काही नेमणुका आहेत आणि महत्त्वाच्या नेमणुका आहेत त्या कव्हर करत आहोत. तर ज्या काही महत्त्वाच्या नेमणुका होत असतात, मग वेगवेगळ्या संस्था असतात किंवा जे काही वैधानिक आयोग असतील किंवा घटनात्मक संस्था असतील, तर यांच्यावर जे काही सदस्य किंवा जे काही व्यक्ती नियुक्त केले जातात त्यांच्यावर प्रश्न पडतात. सोबतच त्यांच्याशी रिलेटेड जे काही आजूबाजूची माहिती असेल त्यावरसुद्धा प्रश्न पडत असतात. म्हणून आपण फक्त व्यक्तीची नेमणूक नाही, म्हणजे वन लाईनर स्वरूपात नाही, तर त्याच्या आजूबाजूची माहितीसुद्धा कव्हर करत असतो. म्हणूनच मित्रांनो, अशा अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे तुम्हाला अशाच ज्या काही नोटिफिकेशन असते या चॅनलवर जे काही माहिती टाकली जाईल अपडेटेड, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यूट्यूब पोहोचवत असते. म्हणून सबस्क्राईब तर करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. तर आजच्या प्रमुख नेमणुकांमध्ये आपण बघणार आहोत, स्टेकच्या सरचिटणीसपदी इंद्रमणी पांडे यांची नियुक्ती झालेली आहे आणि हे प्रथमच भारतीय आहेत की ज्यांची नियुक्ती बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, 20 ऑक्टोबर 2023 रोजी यांची नियुक्ती झालेली आहे. आता बिमस्टेक नेमकं आहे काय ते आपण बघणार आहोत. Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असं आपण बिमस्टेकला म्हणतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर बिमस्टेकचा मॅप थ्रू अभ्यास केला तर काही गोष्टी आपल्याला जास्त लक्षात राहतात. बघा, या मॅपमध्ये आपल्याला काही गोष्टी समजतात की बिमस्टेकमध्ये नेमका कोणत्या देशांचा समावेश होतो. तर इंडिया आहे, नेपाळ, भूटान, बांगलादेश, म्यानमार, थायलंड आणि श्रीलंका अशा एकूण 7 देशांचा यामध्ये समावेश होतो. म्हणजेच तुम्हाला कधी कधी प्रश्न असा सुद्धा विचारू शकतात की बिमस्टेकमध्ये पाकिस्तानचा समावेश होतो का, किंवा बिमस्टेकमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही, असे तुम्हाला ऑप्शन देऊन काय करू शकते आयोग प्रश्न विचारू शकतो. म्हणून तुम्हाला ही जी म्हणजे बिमस्टेक आहे, हे जी कॉर्पोरेशन आहे याबद्दल तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. यापुढे जाऊन कधी कधी फॅक्च्युअल प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो की बिमस्टेकची स्थापना नेमकी कधी झाली, तर 1997मध्ये बिमस्टेकची स्थापना झाली. जर आपण बघितलं तर थायलंडच्या प्रयत्नाने बँकॉक घोषणेनुसार 6 जून 1997ला 4 सदस्य एकत्र येऊन, आता 4 सदस्य म्हणजे त्यामध्ये बिस्टेक अशी त्याची व्याख्या होती. बिस्टेक का बरं, कारण त्यामध्ये बांगलादेश, इंडिया, श्रीलंका आणि थायलंड अशा प्रकारे इकॉनॉमिक कॉर्पोरेशन म्हणजे संघटना स्थापन झाली होती. नंतर काय झालं, 1997च्या अखेरीस त्यामध्ये म्यानमार हा 5वा देश सदस्य वाढल्यामुळे त्याचं नाव जे झालं ते बिमस्टेक झालं. म्हणजे Bangladesh, India, Myanmar, Sri Lanka, Thailand Economic Corporation असं झालं. परंतु आपण पुढे बघतो 2004मध्ये भूतान आणि नेपाळ हे देश वाढल्यामुळे सदस्य संख्या 7 झाली. त्यामुळे या संघटनेचे जे काही नाव आहे ते बिमस्टेकच राहिलं, पण त्याचा अर्थ Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असा झाला. आणि याचं मुख्यालय कुठे आहे, तर बघा याचं मुख्यालय जे आहे म्हणजे सचिवालय जे आहे ते ढाका. ढाका कुठे आहे, तर बांगलादेशमध्ये आहे. बांगलादेशची राजधानी आपल्या सर्वांना माहिती आहे, तर ढाकामध्ये याचं मुख्यालय आहे.
आता इंद्रमणी पांडे यांची नियुक्ती सरचिटणीसपदी झाली आहे बिमस्टेकच्या आणि तेही भारतीय आहेत, म्हणून यावर प्रश्न पडण्याचा शक्यता म्हणजे यावर प्रश्न पडण्याची शक्यता आहे. तर यामध्ये आपण इंद्रमणी पांडे यांच्याबद्दल आपल्याला डिटेल माहिती पाहिजे, नेमके ते आहेत कोण, त्यांच्या बॅकग्राऊंड काय आहे म्हणून. तर इंद्रमणी पांडे यांच्याबद्दल आपण बघितलं, 5 सप्टेंबर 2020पासून जिनिव्हा येथे संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये त्यांनी भारताचे स्थायी प्रतिनिधी ते आहेत आणि 1990मध्ये भारतीय परराष्ट्र सेवेमध्ये ते रुजू झाले आहेत. त्यांनी परराष्ट्र मंत्रालयात आंतरराष्ट्रीय सुरक्षा प्रकरणांसाठी अतिरिक्त सचिव म्हणून सुद्धा काम केलं आहे. ओमानच्या सल्तनतमध्ये भारताचे राजदूत म्हणून, तसेच फ्रान्समधील भारताचे उपराजदूत आणि चीनमधील ग्वांगझू येथे भारताचे महावाणिज्यदूत म्हणून त्यांनी काम केलं आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इजिप्तमधील कैरो, सिरियामधील दमास्कस आहे, पाकिस्तानमधील इस्लामाबाद आहे, तसेच अफगाणिस्तानमधील काबूल आहे. येथील भारतीय मिशनमध्ये तसेच स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा आहे येथे विविध परिषदांमध्ये म्हणजे परिषदांसाठी भारताच्या स्थायी मिशनमध्ये विविध पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण इंद्रमणी पांडे आहेत यांच्याबद्दल माहिती बघितली. तर समोर मित्रांनो आपल्याला जया वर्मा सिन्हा यांच्याबद्दल बघायचं आहे. आता जया वर्मा सिन्हा यांची नेमणूक किंवा नियुक्ती कुठे झालेली आहे? तर बघा, केंद्र सरकारने 1 सप्टेंबर 2023 रोजी रेल्वे बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून म्हणजे CEO म्हणून आणि अध्यक्षपदसुद्धा तर जया वर्मा सिन्हा यांची नियुक्ती केलेली आहे. आणि 118 वर्षाच्या इतिहासात जया वर्मा सिन्हा या बोर्डाचे प्रमुख पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. आणि त्यांनी कुणाची जागा घेतली आहे? अनिल कुमार लाहोटी होते आधी, त्या जागेवर त्यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. आणि आपण बघतो यांचा कार्यकाळ कधीपर्यंत असेल? 2024पर्यंत असेल. तर आता आपल्याला जया वर्मा सिन्हा यांच्याबद्दल डिटेल माहिती पाहिजे, तर म्हणजे त्यांचा जन्म कुठे झाला, कुठल्या आहेत त्या मूळ प्रदेशातल्या. तर त्यांचा आपण अल्पपरिचय घेतला म्हणजे थोडक्यात शॉर्टकटमध्ये बघितलं तर त्या मूळ उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथल्या आहेत. 18 सप्टेंबर 1963मध्ये त्यांचा जन्म झाला आहे. अलाहाबाद विद्यापीठातून त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि 1988च्या बॅचच्या भारतीय रेल्वे वाहतूक सेवा अधिकारी ते आहेत. त्यांनी उत्तर रेल्वे, दक्षिण पूर्व रेल्वे आणि पूर्व रेल्वेमध्ये काम केलं आहे. आणि आपण बघितलं होतं मित्रांनो की कलकत्ता ते ढाका जे आहे ते मैत्री एक्सप्रेस आहे आणि या मैत्री एक्सप्रेसचं उद्घाटन करते वेळेस कार्यपदावर म्हणजे कार्यभार कोण सांभाळत होतं? तर त्यावेळेस आपण बघतो ढाका बांगलादेश येथे भारतीय उच्चायोगात 4 वर्ष रेल्वेचे सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि त्यांच्या काळामध्येच कलकत्ता ते ढाका या मैत्री एक्सप्रेसचे उद्घाटन झालं आहे. म्हणून ही सुद्धा गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
तर बघा मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला यांचं नाव लक्षातच असायला पाहिजे, जया वर्मा सिन्हा आहे. आणि 118 वर्षाच्या इतिहासात अशी गोष्ट पहिल्यांदा घडत आहे, म्हणून ज्या काही पहिल्या पहिल्या घडामोडी आहेत आणि महिलांच्या बाबतीत आहे प्रामुख्याने, त्यांवर प्रश्न पडण्याची शक्यता दाट असते, म्हणून ही गोष्ट तुम्हाला माहितीच असायला पाहिजे. समोर महत्त्वाची नेमणूक आहे प्रकाश श्रीवास्तव NGTचे अध्यक्ष. आता NGT काय आहे? National green tribunal, अतिशय महत्त्वाचा आहे, यावर प्रश्न पडलेला आधी. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आहे म्हणजे राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा, याबद्दल समजून घेऊ. तर 18 ऑक्टोबर 2010मध्ये याची स्थापना झाली. स्थापना कशा अंतर्गत झाली? 2010चा ॲक्ट होता राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण कायदा, त्याच्या अंतर्गत. आणि याचं मुख्य पीठ कुठे? नवी दिल्ली या ठिकाणी. मग इतर पीठे कुठे आहेत? तर भोपाळ, पुणे, कलकत्ता आणि चेन्नई या ठिकाणी याचे इतर पीठं आपल्याला मिळतील. तर आपण बघतो मित्रांनो, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आहे. आता ग्रीन ट्रिब्युनल आहे म्हणजे काहीतरी हरित गोष्टीशी रिलेटेड आहे. आता हरित म्हटलं तर पर्यावरणाशी रिलेटेड आपण पकडतो. तर पर्यावरणाशी संबंधित कोणत्याही कायदेशीर अधिकाराच्या अंमलबजावणीसह पर्यावरण संरक्षण करणे तसेच संवर्धन प्रकरणे हाताळणे हे जे काम आहे ते कोणाचं आहे? नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचं आहे. आणि याचा जर अध्यक्ष व्हायचं असेल, म्हणजे अध्यक्ष कुणालाही होता येते का? नाही. अध्यक्ष होण्यासाठी आपण बघतो सर्वोच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश. दोन्ही गोष्टी लक्षात घ्या की सर्वोच्च न्यायालयाचा निवृत्त न्यायाधीश म्हटलं आहे किंवा उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश याचे काय होऊ शकतात? तर अध्यक्ष होऊ शकतात. मित्रांनो, इथे मी तुम्हाला काय सांगितलं, सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश किंवा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश याचे अध्यक्ष होत असतात. मग आता तुम्हाला लगेच प्रश्न पडायला पाहिजे की न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव आहे, NGTचे ते अध्यक्ष झाले हे आम्हाला समजलं, परंतु ते त्यांनी कोणतं न्यायाधीशपद भूषवलं आहे? तर बघा, श्रीवास्तव 11 ऑक्टोबर 2021 ते 30 मार्च 2023पर्यंत कलकत्ता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. कलकत्ता उच्च न्यायालय त्याचे मुख्य न्यायाधीश, आणि याआधी त्यांनी न्यायाधीश म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून सुद्धा काम केलं आहे. म्हणजे मुख्य न्यायाधीश आणि न्यायाधीश यामध्ये फरक असतो. त्यांनी मध्य प्रदेशमध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम केलं आहे, तर कलकत्त्यामध्ये उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून सुद्धा काम केलं आहे. आणि यांची कारकीर्द आपण बघतो 1987 पासून त्यांनी वकील म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर आता त्यांचा पदभार जो आहे आपण बघतो की 23 ऑगस्ट 2023 रोजी त्यांची हरित न्यायाधिकरणाच्या अध्यक्षपदी त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. आणि याआधी आपण बघतो की त्यांनी कोणाची जागा घेतली, तर याआधी जे होते न्यायमूर्ती शिवकुमार सिंह यांची त्यांनी जागा घेतलेली आहे. तर मित्रांनो, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला नेमणूक लक्षात ठेवायची आहे, प्रकाश श्रीवास्तव NGTचे अध्यक्ष आहे म्हणून, आणि ते याआधी कलकत्ता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते म्हणून लक्षात ठेवायचं आहे, कारण त्याच्याशी रिलेटेडच आहेत म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे.
मित्रांनो, इथे उच्च न्यायालयाचा संबंध आला आहे, तर उच्च न्यायालयाबाबत काही प्रश्न तुम्हाला विचारते की मला सांगा, सर्वात पहिलं उच्च न्यायालय भारतातलं कोणतं होतं, ते कधी स्थापन झालं, यावर प्रश्न पडलेला आहे म्हणून विचारते. म्हणजे पहिले तीन तरी तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत. आणि सध्याच्या कंडिशन म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये आता सध्या किती उच्च न्यायालय भारतामध्ये अस्तित्वात आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तसेच या व्यतिरिक्तही आणखी प्रश्न पडलेला आहे उच्च न्यायालयावर. बेसिक बेसिक तुम्हाला प्रश्न विचारते की सध्या आपण बघतो किती संयुक्त उच्च न्यायालय आहेत आणि किती केंद्रशासित प्रदेशांना स्वतःचे उच्च न्यायालय आहेत, याबद्दल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सांगण्याचा आणि प्रयत्न करा मित्रांनो, कारण यावर प्रश्न पडलेले आहेत. मी न्यूजमध्ये काय केलं आहे तर प्रकाश श्रीवास्तव NGTचे अध्यक्ष असं सांगितलं आहे तुम्हाला, म्हणून प्रवीण कुमार श्रीवास्तव हे नवीन CVCचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. कारण बऱ्याच वेळा श्रीवास्तव या शब्दामध्ये आपण फसू शकतो, प्रवीण कुमार आहे की प्रकाश श्रीवास्तव आहे, म्हणून दोन्ही कन्फ्युजन होऊ नये यासाठी इथे दोन्ही न्यूज एका पाठोपाठ घेतलेले आहेत. तर बघा मित्रांनो, प्रवीण कुमार श्रीवास्तव आहे, यांना CVC म्हणजे काय असते, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन आपण त्याला म्हणतो, त्याचे आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. म्हणजे 29 मे 2023 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रवीण कुमार श्रीवास्तव यांना केंद्रीय दक्षता आयुक्त CVC central vigilance कमिशनचे आयुक्त म्हणून शपथ दिली आहे. आणि त्यांच्याबद्दल आपण जर बघितलं तर आसाम मेघालय केडरचे 1988च्या बॅचचे ते काय होते, भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी होते. आणि याआधी त्यांनी कॅबिनेट सचिवालयाचे म्हणजे 31 जानेवारी 2022 रोजी कॅबिनेट सचिवालयाचे सचिव म्हणून सुद्धा ते काय झाले, निवृत्त झाले आहेत. तर यामध्ये आपण बघतो की यासाठी त्यांनी कोणाचा कार्यभार सांभाळलेला आहे, म्हणजे याआधी कोण CVC आयुक्त होते, तर याआधी सुरेश एन पटेल होते, ते CVC आयुक्त होते. आता कोणी पदभार सांभाळला आहे तर प्रवीण कुमार श्रीवास्तव हे नवीन CVC झालेले आहेत, CVC आयुक्त झाले आहेत. तर आपल्याला CVCबद्दल पूर्ण माहिती पाहिजे, यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. तर बघा, CVC म्हणजे मी वारंवार रिपीट केलं, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन असं म्हणतात, कारण यामध्ये शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म असे सुद्धा प्रश्न पडलेले आहेत, कधी फुल फॉर्म दिला आहे कधी शॉर्ट फॉर्म दिला आहे, म्हणून लक्षात ठेवा केंद्रीय दक्षता आयोग आपण तसं म्हणतो. याची स्थापना कधी झाली 1964मध्ये, म्हणजे यामध्ये आपण बघतो 2003मध्ये याला वैधानिक दर्जा प्राप्त झाला आणि 2004पासून नियुक्त संस्था म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. मुख्यालय कुठे आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. एक प्रश्न पडलेला आहे, तो प्रश्न मी तुम्हाला सांगते. 1964मध्ये केंद्र सरकारच्या कार्यकारी ठरावा अन्वये याची शिफारस केली होती आणि शिफारस केली कोणी होती तर के संथानम समिती. या संथानम समितीवर आधी प्रश्न पडलेला आहे, मेन्सला प्रश्न पडलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा की केंद्रीय दक्षता आयोग आहे, CVC central vigilance commission आहे, याची शिफारस कोणत्या समितीने केली होती स्थापन करण्यासाठी, तर 1964मध्ये केंद्र सरकारच्या कार्यकारी ठरावाद्वारे याची शिफारस झालेली आहे किंवा केलेली आहे. संथानम समिती महत्त्वाची आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचा जो कार्यकाळ असतो तो किती 4 ते 65 वर्ष इतका असतो आणि पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मी तुम्हाला मागच्या भागामध्ये म्हणजे आपण बघतो पहिला जो भाग बघितला त्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या होत्या की कोण पुनर्नियुक्तीसाठी पात्र असते किंवा पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसते. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं केंद्रीय माहिती आयोग आहे त्यामधील जे काही अध्यक्ष असतात ते पुनर्नियुक्तीसाठी पात्र नसतात असं मी तुम्हाला सांगितलं होतं. म्हणून कोण पात्र असते नसते यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत, म्हणून लक्षात ठेवा. समोरची महत्त्वाची न्यूज आहे, न्यायमूर्ती AP Sahi NCDRCचे नवीन अध्यक्ष. NCDRC काय आहे? National Consumer Dispute Redressal Commission. आणि याची स्थापना इथे स्थापना कधी झाली आहे? 1988ला झाली आहे. मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली या ठिकाणी आहे. 1986च्या ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत याची स्थापना झालेली आहे, म्हणून लक्षात ठेवा. आणि अर्धन्यायिक संस्था आहे, म्हणजे संस्था आहे, आयोग आहे, तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कारण यावर प्रश्न विचारतात अर्धन्यायिक आहे की पूर्ण न्यायिक आहे, म्हणून असे सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. तर याच्या अध्यक्ष होण्यासाठी म्हणजे याच्या अध्यक्ष होण्यासाठी नेमकी काय पात्रता लागते? एक तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असायला पाहिजे किंवा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असायला पाहिजे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हटलं का नाही, मुख्य आणि न्यायाधीश यामध्ये फरक आहे, मी वारंवार सांगत आहे, कारण यावर फसगत होत असते. आयोग असेच प्रश्न टाकतो, मुख्यच्या ठिकाणी फक्त न्यायाधीश टाकून देईल आणि तुमची फसगत होईल, तुम्हाला माहीत असेल, म्हणून लक्षात ठेवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असणे गरजेचे आहे, मग ते निवृत्त असो किंवा वर्तमान असो. मग इथे एक गोष्ट लक्षात असायला पाहिजे मित्रांनो की न्यायमूर्ती AP Sahi आहेत, यांनी कुठल्या ना कुठल्या ठिकाणी न्यायाधीश पद म्हणून भूषवलं असेल. मग सर्वोच्च न्यायालयात एक तर न्यायाधीश असतील किंवा आपण बघतो एखाद्या उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीश असतील. मग यांनी काय केलं आहे तर यांचा जो कार्यकाळ आहे आपण बघतो मागचा, तो मद्रास आणि पाटणा उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम बघितलं आहे, म्हणजे काम आणि पदभार सांभाळला आहे, म्हणूनच त्यांची आता नियुक्ती झालेली आहे NCDRCच्या अध्यक्षपदी. म्हणून लक्षात ठेवा, तुम्हाला हे माहिती असायलाच पाहिजे की मद्रास आणि पटना उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश ते होते, म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचं किती वर्षासाठी करण्यात आलेली आहे? तो कार्यकाळ 4 वर्षाचा कार्यकाळ असतो, म्हणून 4 वर्षासाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. समोर काही महत्त्वाच्या वन लायनर घडामोडी आहेत, त्यामध्ये आपण बघतो अनुषा शहा आहे. अनुषा शहा यांची ब्रिटनच्या स्थापत्य अभियंता संस्थेच्या म्हणजे ICE Institute of Civil Engineer अध्यक्षपदी नेमणूक झाली आहे. 205 वर्षाच्या इतिहासात भारतीय वंशाच्या त्या पहिल्या महिला अध्यक्ष बनला आहे. तर मी एक गोष्ट सांगते मित्रांनो, ज्यावेळेस पहिल्या महिला अध्यक्ष बनला त्यावेळेस प्रश्न पडलेला आहे, म्हणून अनुषा शहा यांच्याबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. कुठे? ब्रिटनच्या स्थापत्य अभियंता संस्थेच्या अध्यक्षपदी, कारण ब्रिटनच्या ठिकाणी तुम्हाला जपान, इस्रायल किंवा वेगळं नाव देऊ शकतात, म्हणून लक्षात ठेवा. आता समोर आपण बघतो आकाश त्रिपाठी आहेत. आकाश त्रिपाठी यांचं कुठे त्यांची नेमणूक झालेली आहे?
केंद्र सरकारचा नागरिक प्रतिबद्धता मंच असलेल्या माय गव्हर्नमेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आकाश त्रिपाठी यांची 9 ऑक्टोबर 2023 रोजी इंडिया सेमीकंडक्टर मिशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी पदभार सांभाळलेला आहे. आणि त्रिपाठी आपण बघतो 1998च्या बॅचचे भारतीय प्रशासकीय म्हणजे IAS अधिकारी आहेत. आणि आकाश त्रिपाठी यांनी कोणाची जागा घेतली आहे? तर अमितेश कुमार सिन्हा यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. तर समोर आपण बघतो मित्रांनो, दीपक एम दामोर आहेत आणि प्रदीप कुमार आहे यांची जॉईंट डायरेक्टर म्हणून निवड झालेली आहे. तर जॉईंट डायरेक्टर कोणाचे? सेंट्रल बोर्ड ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे, म्हणजे केंद्रीय अन्वेषण विभाग आहे, त्याचे जॉईंट डायरेक्टर म्हणून या दोघांची निवड झालेली आहे. आता यामध्ये आपण बघतो 1963मध्ये गृह मंत्रालयाच्या ठरावाद्वारे शिफारस कोणी केली होती? के संथानम समिती होती. याआधी आपण बघितलं केंद्रीय दक्षता आयोग आहे, म्हणजे सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन आहे, त्याचीसुद्धा शिफारस जी होती ती संथानम समितीने केली होती. परंतु 1964च्या केंद्र सरकारच्या कार्यकारी ठरावाद्वारे त्याची शिफारस झाली होती सेंट्रल व्हिजिलन्स कमिशनची. पण आपण जर सेंट्रल बोर्ड ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे केंद्रीय अन्वेषण विभाग CBIबद्दल बघितलं तर 1963च्या गृह मंत्रालयाच्या ठरावाद्वारे के संतानम समितीने त्याची शिफारस केली होती. तर सेंट्रल बोर्ड ऑफ इन्व्हेस्टिगेशन ही संस्था कशी आहे? संविधानिक आहे, वैधानिक आहे की अवैधानिक आहे? तर आपण बघतो हे संविधानिकही नाही, वैधानिकही नाही, अवैधानिक संस्था आहे. कारण CBIला दिल्ली विशेष पोलीस आस्थापना 1946 अन्वये अधिकार प्राप्त झालेले आहेत आणि केंद्र सरकारची मुख्य तपास संस्था आणि यामध्ये ध्येय जे आहे, उद्दिष्ट आहे, बोधवाक्य आहे, ते खूप महत्त्वाचं आहे, त्यावर प्रश्न पडलेला आहे. तर उद्यमशीलता, निपक्षपातीपणा आणि प्रामाणिकपणा म्हणजेच आपण बघतो त्याला बोधवाक्य काय? उद्यमिता, निपक्षता, सत्यनिष्ठा, उद्योग आणि सचोटी हे त्याचं बोधवाक्य आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या की भारतीय पोलीस सेवेतील वरिष्ठ अधिकारी जे असतात दीपक दामोर आणि प्रदीप कुमार यांची 5 ऑक्टोबर 2023 रोजी CBIच्या संयुक्त संचालकपदी म्हणजे जॉईंट डायरेक्टरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दीपक दामोर आणि प्रदीप कुमार हे दोघी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तामिळनाडू केडरचे अधिकारी आहेत आणि यांच्या पदाचा जो काही कार्यकाळ आहे तो किती वर्षाचा असणार आहे? 5 वर्षाचा असणार आहे, म्हणून लक्षात असू द्या. तर मित्रांनो आता आणखी एक महत्त्वाची न्यूज येथे घेतली आहे नीती आयोगाबद्दल. भारत सरकारच्या सर्वोच्च सार्वजनिक धोरणं राबवणारे थिंक टँक म्हणून आपण नीती आयोगाला ओळखतो. तर नीती आयोगाबद्दल वारंवार प्रश्न पडलेले आहेत. तर नीती आयोगाची स्थापना कशी झाली, त्याच्या फुल फॉर्मवर सुद्धा प्रश्न पडले आहे, त्याच्या अध्यक्षावर प्रश्न पडलेला आहे, उपाध्यक्ष कोण, CEO कोण, यांच्यावर वारंवार प्रश्न पडलेले आहेत. नीती आयोग म्हणजे नेमकं काय होते? नीती म्हणजे काय होते? National Institution for Transforming India. आता यामध्ये काय होतं, आयोगानं सगळे जे होते फॉर्म सगळे बरोबर दिले होते, फक्त त्यामध्ये इन्स्टिट्यूशनचं इन्स्टिट्यूशनल असे शब्द केले होते, त्यामुळे फसगत झाली होती. म्हणून लक्षात ठेवा, पर्टिक्युलर तुम्हाला माहितीच असायला पाहिजे की National Institution for Transforming India असं नीती आयोगाबद्दल म्हटलं जाते.
तर नीती आयोगाबद्दल जे काही हिस्ट्री आहे त्यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहे की 15 ऑगस्ट 2014ला काय झालं होतं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नियोजन आयोगाला पर्याय म्हणून नवीन संस्था उभारण्याचे संकेत दिले होते आणि 1 जानेवारी 2015ला पंतप्रधानांनी नवीन संस्था म्हणून नीती आयोग स्थापन करण्याची घोषणा केली होती. आणि अशा प्रकारे नीती आयोग जो आहे तो अस्तित्वात आला कधीपासून? 1 जानेवारी 2015पासून. मग नीती आयोगाने कशाची जागा घेतली आहे? तर प्लॅनिंग कमिशनची. आता प्लॅनिंग कमिशन तुम्हाला सगळ्यांना माहिती असायला पाहिजे की याआधी ज्या काही पंचवार्षिक योजना राबवल्या जात होत्या त्या प्लॅनिंग कमिशननुसार राबवल्या जात होत्या. आणि प्लॅनिंग कमिशनची स्थापना कशी झाली होती? 15 मार्च 1950ला झाली होती. पण कशासाठी झाली होती? तर स्वातंत्र्यप्राप्तीनंतर आपण बघतो भारताने नैसर्गिक संसाधनांचा वापर करून उत्पादन वाढवण्याचे, रोजगार पुरवण्याचे आणि लोकांचे राहणीमान सुधारण्याचे जे काही सघन उद्दिष्ट ठेवले होते, हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी 15 मार्च 1950ला प्लॅनिंग कमिशन म्हणजे नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. परंतु नियोजन आयोगाची जागा आता कोणी घेतली आहे? नीती आयोगाने घेतली आहे. कधीपासून? 1 जानेवारी 2015पासून. तर यावर भरपूर वेळा प्रश्न पडलेला आहे, म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहिती असायला पाहिजे. तर बघा, नीती आयोगाचे जे अध्यक्ष असतात, अध्यक्ष कोण असतात? भारताचे पंतप्रधान म्हणजे माननीय नरेंद्र मोदी हे त्याचे काय आहेत? अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी आहेत. आणि CEO कोण आहेत? तर BVR Subramaniam हे त्याचे CEO आहेत. म्हणजे CEO म्हणजे काय? चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, त्याला मुख्य कार्यकारी अधिकारी असं आपण म्हणत असतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आज महत्त्वाच्या नियुक्त्या बघितल्या. आता या नियुक्त्यांवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्नसुद्धा मी तुम्हाला विचारणार आहे. म्हणजे हे लेक्चर तुम्हाला कितपत समजलं त्याचा आढावा तुम्हाला येईल. तर मित्रांनो, समोर जे काही प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर पहिला प्रश्न आहे, रेल्वे बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दुसरा प्रश्न आहे, नीती आयोगाची स्थापना कधी झाली आहे? NGTचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि NGTबद्दल तुम्हाला डिटेल माहिती सांगायची आहे जी मी या व्हिडिओमध्ये सांगितली. या व्यतिरिक्त काही माहिती असेल तर तीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. या टॉपिकवर मित्रांनो भरपूर प्रश्न बनवू शकतात, काही मोजकेच प्रश्न आपण म्हणजे इथे विचारले गेले आहेत. तर यामधला प्रत्येक प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे, प्रत्येक टॉपिक महत्त्वाचा आहे, म्हणून माहिती जी आहे ते नोट करून घ्या. तर मित्रांनो, लेक्चर कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच अशाच डेली करंट अफेअर नॉलेजसाठी, डेली अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर भेटूया पुढील भागामध्ये अशाच अपडेटेड माहितीसह, नॉलेजेबल व्हिडिओसह, करंट अफेअर्ससह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.